सिंगल सुपर फॉस्फेट कोणत्या जमिनीमध्ये चालते, कोणत्या पिकाला चालते, कधी वापरलं पाहिजे, कोणत्या खताची पूर्तता करते आणि कोणत्या खतासोबत चालत नाही हे सविस्तर पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले ॲग्री पॉवरमध्ये आपलं स्वागत करतो. सिंगल सुपर फॉस्फेट हा आहे सर्व खतांचा बाप. आता मी या खताला सर्व खतांचा बाप का म्हणत आहोत हे पहिले समजून घ्या. सगळ्यात पहिले सिंगल सुपर फॉस्फेट बनते कसं? सिंगल सुपर फॉस्फेट बनण्यासाठी फॉस्फेटचा जो खडक असतो त्या खडकाला बारीक केलं जातं आणि त्याला त्याला मग न्यूक्लिअर रिॲक्टरमध्ये टाकलं जातं आणि त्यासोबत मग सल्फ्युरिक ॲसिड टाकलं जातं आणि त्यापासून तयार होतं मग फॉस्फेरिक ॲसिड प्लस त्यासोबत कॅल्शियम तयार होतं. अशा दोन बाबी तयार होतात. मग परत जे फॉस्फेरिक ॲसिड आहे त्यामध्ये परत तो जो फॉस्फेट रॉक आहे त्याचा त्याची बारीक पावडर टाकली जाते आणि मग त्यापासून आपलं फायनल प्रोडक्ट तयार होतं, जे पाण्यामध्ये विरघळणारं सिंगल सुपर फॉस्फेट हे तयार होतं. तर अशा पद्धतीने हे सिंगल सुपर फॉस्फेट तयार होतं. म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ जर फेसबुकवर पाहत असाल माझ्या Agri Power page follow Agri Power page follow करायला विसरू नका. तर मंडळी पहा, सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये असणारे जे मुख्य घटक आहे ते आहे पी टू ओ फाईव्ह म्हणजे फॉस्फरस आणि हे आहे सोळा टक्के, त्यानंतर सल्फर बारा टक्के, कॅल्शियम एकवीस टक्के आणि मॅग्नेशियम झिरो पॉईंट तीन टक्के. एवढं यामध्ये अशा अशा पद्धतीचे घटक आहे. हे आहे शंभर किलोसाठी. तर पन्नास किलोसाठी मग कसं आहे, पन्नास किलोला आठ किलो सिंगल सुपर फॉस्फेट, त्यानंतर सहा किलो सल्फर, साडे दहा किलो म्हणजे दहा किलो पकडा, आणि मॅग्नेशियम आहे झिरो पॉईंट दीडशे म्हणजे one five zero point one five अशा पद्धतीचं हे सगळे घटक आहे. त्यानंतर हे कोणत्या जमिनीमध्ये चालते हे पहिले समजून घ्या. Single single super phosphate acidic सॉईलमध्ये चालते, म्हणजे जिथं आपण काय म्हणतो ॲसिडिक सॉईल म्हणजे आम्लधर्मीय जी काही जमिनी आहे या जमिनीमध्ये हे चालते. त्यानंतर अल्कली जमिनीमध्ये चालत नाही. आता अल्कली जमीन कशी ओळखायची, तर चुनखडीयुक्त ज्या काही जमिनी आहे ह्या जमिनीमध्ये हे चालत नाही. त्याचं कारण काय, कारण ह्यामध्ये सुद्धा कॅल्शियम आहे सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये आणि चुनखडीयुक्त जमिनीमध्ये सुद्धा कॅल्शियम आहे. त्यामुळं कॅल्शियमयुक्त जमिनीमध्ये जर तुम्ही परत कॅल्शियम असणारं जर एखादं अन्नद्रव्य टाकत असाल तर त्यामुळे तुमच्या जमिनीची चुनखडीचं प्रमाण वाढू शकते आणि याचा रिझल्ट तुमच्या म्हणजे याचा फार फायदा तुमच्या पिकाला होत नाही, कारण ते कॅल्शियम सगळं ॲब्झॉर्ब केलं जाते त्यामधलं आणि त्यामुळं त्याचा फायदा तुमच्या पिकाला पाहिजे तसं होत नाही. त्यानंतर कोणत्या पी एच कसं पी एच असणाऱ्या जमिनीमध्ये चालते, तर ज्या जमिनीचा पी एच हा म्हणजे सामू जमिनीचा सामू सातपेक्षा कमी असतो अशा जमिनीसाठी हे उत्तम आहे, म्हणजे चांगलं आहे, त्या जमिनीत हे टाकलंच पाहिजे. आणि ज्या जमिनीचा पी एच हा आठपेक्षा जास्त आहे अशा जमिनीमध्ये या खताचा वापर केला नाही पाहिजे. त्यानंतर कोणत्या पिकामध्ये हे चालते, तर हे तूर पिकाला चालते, कापसाला चालते, सोयाबीनला चालते, मूंग मूंग फल्ली, तीळ ह्या सगळ्या पिकांना चालते. परंतु खास करून पल्सेस क्रॉप जे आहेत म्हणजे डाळवर्गीय जे पिकं आहे या पिकांना हे आवश्यक टाकलंच पाहिजे, कारण या पिकांना फॉस्फरसयुक्त खतांची गरज हे कामापेक्षा जास्त असते. ठीक आहे. त्यानंतर कोणत्या पिकाला टाकलं नाही पाहिजे तर असं काही ठराविक नाही, सगळ्याच पिकांना हे जवळपास चालते. त्यानंतर हे कधी वापरलं पाहिजे, आता पिकाची अवस्था कोणती आहे त्या अवस्थेनुसार याचा वापर केला पाहिजे. किंवा म्हणजे म्हणजे समजून घ्या की याची जर अवस्था या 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 अन्नद्रव्याची गरज जी आहे ती पिकाची फुटवे करण्याच्या अवस्थेमध्ये याची जास्त गरज असते. म्हणून मग आणि याची उपलब्धता जी आहे आज टाकल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसानंतर हे पिकाला उपलब्ध होणं चालू होते. त्यामुळं हे टाकते वेळेस पिकाच्या फुटव्याच्या अवस्थेच्या वीस ते पंचवीस दिवसाआधी टाकलं पाहिजे. म्हणजे जर तुम्ही सोयाबीन पीक लावत असाल तर सोयाबीन पिकाला हे उन्हाळा वाईच्या वेळेतच टाकून दिलं पाहिजे, म्हणजे पीक लागवडीच्या पंधरा वीस दिवसाआधी. आणि ज्यावेळेस मग पिकाला पाऊस पडतो त्यावेळेसपासून त्याची क्रिया चालू होऊन जाईल. ठीक आहे, म्हणजे पाऊस पडल्यानंतर तिथून वीस पंचवीस दिवसांनी त्याची क्रिया चालू होईल जाईल. अशा पद्धतीने याचा वापर पिकाच्या अवस्थेनुसार केला पाहिजे. त्यानंतर कोणत्या खताची पूर्तता हे करते, म्हणजे कोणकोणत्या खताची पूर्तता करते, तर हे कॅल्शियम टाकायची गरज पडत नाही हे टाकल्यानंतर, त्यानंतर सल्फर टाकायची गरज पडत नाही. म्हणजे हे दोन अन्नद्रव्य, या दोन अन्नद्रव्याची पूर्तता करते, त्यामुळं हे दोन अन्नद्रव्य नंतर एक्स्ट्रा टाकायची गरज नाही. कारण तुम्हाला माहित आहे पिकाला लागणारे जे मुख्य अन्नद्रव्य आहे हे नत्रस, पुरत, पालाश, ठीक आहे, जे आपण युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅशमधून कव्हर करतो. त्यानंतर दुय्यम जे अन्नद्रव्य आहे ते कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर. तर मग याच्यातून तुमचं सल्फर कव्हर होत आहे आणि कॅल्शियम कव्हर होत आहे. ठीक आहे, म्हणजे दुय्यम अन्नद्रव्य हे मुख्यतः कव्हर करत आहे, त्यामुळं दुय्यम अन्नद्रव्य टाकण्याची गरज पडत नाही. त्यानंतर कोणत्या खतासोबत चालत नाही, तर ज्याची लो क्रिटिकल ह्युमिडिटी आहे, ज्या खतांची लो क्रिटिकल ह्युमिडिटी आहे त्या खतांसोबत हे चालत नाही. लो क्रिटिकल ह्युमिडिटीवाले खतं कोणते आहे, तर युरिया आहे किंवा डी ए पी आहे. जे खतं हवेमध्ये उघडे ठेवल्यानंतर लवकर हवेतलं पाणी शोषून घेऊन स्वतः पेंट तयार करतो किंवा चिकट चिपचिपे असे खतं तयार होतात, अशा खतांसोबत याचा वापर करू नये, कारण कॅल्शियमची त्यामधली रिॲक्शन त्या खतांसोबत होऊ शकते. तर मंडळी हे तर झालं डिटेल सिंगल सुपर फॉस्फेटविषयी. तुम्हाला आणखी काही खतांविषयी किंवा आणखी टेक्निकल काही माहिती लागत असतील तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे आहे. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.